Dnyanseva Pratishthan Gangadashahra – Rivers of India या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ब्रह्मपुत्रा या तीर्थाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ब्रह्मपुत्रा नदी ही आशिया खंडातील एक महत्त्वाची नदी आहे. तिचं महत्त्व केवळ भौगोलिकच नाही, तर धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही खूप मोठं आहे. ही नदी तिबेटमधील कैलास पर्वताजवळील मानस सरोवर परिसरातल्या आंगसी हिमनदीतून उगम पावते. तिथे तिला यारलुंग त्सांगपो असं म्हणतात. तिबेटमधून ती पूर्व दिशेला वाहते आणि ग्रेट बेंड या ठिकाणी ती अचानक वळण घेते. मग ती अरुणाचल प्रदेशातून भारतात प्रवेश करते, जिथे तिला सियांग किंवा दिहांग असं म्हणतात. आसाममध्ये ती ब्रह्मपुत्रा म्हणून ओळखली जाते आणि पुढे बांगलादेशमध्ये जमुना या नावाने वाहते. शेवटी ती गंगेच्या पद्मा सोबत मिळून बंगालच्या उपसागरात विलीन होते. हिंदू धर्मात ब्रह्मपुत्रा नदीचं विशेष महत्त्व आहे. इतर बहुतांश नद्या देवीच्या रूपात पूजल्या जातात, पण ब्रह्मपुत्रा नदी ही एकमेव अशी नदी आहे जिला पुरुष मानलं जातं. ब्रह्मपुत्रा या नावाचा अर्थच आहे ब्रह्मदेवाचा पुत्र. यामुळे या नदीचा थेट संबंध ब्रह्मदेवाशी जोडला जातो, जो हिंदू धर्मातील सृष्टीकर्ता आहे. पौराणिक महत्त्वासोबतच ही नदी उत्तर पूर्व भारत आणि बांगलादेशातील जीवनासाठी खूपच महत्त्वाची आहे. ती सुपीक माळरानांना पाणी पुरवते, शेतीस मदत करते आणि अनेक वनस्पती व प्राण्यांना निवारा देते. आसाममधील जीवनशैलीत या नदीचं खूप महत्त्व आहे. कामाख्या मंदिराजवळील अंबुबाची मेळा ही प्रसिद्ध धार्मिक यात्रा ब्रह्मपुत्रा किनाऱ्यावर साजरी केली जाते. हे मंदिर शक्तिपीठ असून खूप आध्यात्मिक महत्त्व असलेलं एक महत्त्वाचं ठिकाण आहे. या नदीचा संबंध आध्यात्मिक शुद्धी आणि पुनर्जन्माच्या प्रतीकेशी देखील जोडला गेला आहे. धार्मिक सणांच्या काळात लोक ब्रह्मपुत्रेमध्ये स्नान करून पापमुक्ती मिळवण्याची श्रद्धा ठेवतात. एकंदरीत पाहता ब्रह्मपुत्रा ही केवळ एक नदी नसून ती दैवी उत्पन्नाचं प्रतीक, आध्यात्मिक शक्तीचं रूप आणि जीवनदायी स्रोत आहे. ती ज्या प्रदेशातून वाहते त्या ठिकाणच्या लोकांच्या जीवनात, श्रद्धेत आणि संस्कृतीत खोलवर रुजलेली आहे. ओम नम इति.